जो काम करतो त्याच्यावर आरोप होईल ना जो कामच करत नाही तो बिनचूक असतो तो कामच करत नाही कशाला चूक होईल आता मला कार्यकर्ते सांगतात दादा रात्री कोणी कोणी दहा वाजता चहा प्यायला चहाच्या गाड्यावर जातात अरे म्हटलं सतरा वर्षाने आता चहा प्यायचं आठवलं क्या आता मी तुमच्या गाड्यावर येऊन चहा पीत वेळ घालून बरं का बारामती तालुक्याचा महाराष्ट्राचा जिल्ह्याचा विकास करण्यात वेळ घालून बरं तुम्ही मला सांगा आज देखील मळची एक अडचण होती तीन कोटी रुपये लागत होती ती टाकी सगळी लीक होती एका मिनिटात अधिकाऱ्याला फोन केला आणि म्हणलं सोमवारी किंवा मंगळवारी तीन कोटी पाठवून दे करून दे हे जे काही आहे आपल्याला काम करायचंय मी मधी म्हणून म्हणलं मधी की कोण भावनिक होईल कोण काय सांगेल कोण काय सांगेल पण त्याच्यातनं चुकीचा अर्थ काढला म्हणजे त्याच्यातनं धवचामा केला पण माझा म्हणण्याचा हेतू तुम्ही लक्षात घ्या की आज आम्ही काम करतोय तुम्ही जर वरिष्ठांनी सांगितलेल्या व्यक्तीला राष्ट्रीय अध्यक्ष केला असतं तर मग पक्ष चांगला आम्ही सगळे चांगलो आम्ही अध्यक्ष झालो की निवड ही बेकार यांनी पक्ष चोरला अरे चोरला निवडणूक आयोगाने आम्हाला मान्यता दिली काल विधानसभेच्या अध्यक्षांनी आम्हाला मान्यता दिली आम्ही आमची बाजू मांडली त्याच्यामध्ये प्रतोद अनिल भाईदास पाटील ज्यांनी व्हीप आहे तो हो तोच आमच्या बरोबर आहे त्याच्यामध्ये असं का बदनामी करता असं का चुकीचं सा सांगता म्हणजे आम्ही वरिष्ठांच्या पोटी जन्माला आलो असतो तर आम्हाला अध्यक्षपद मिळालं असतं काही झालं नसतं पक्ष माझ्या ताब्यातच आला असत आला असताना एका तुमच्या सख्याच्या भावा सख्या भावाच्या पोटीच मी जन्माला आलो ना हे हे राजकारण मी तुम्हाला का सांगतोय तुम्ही भावनिक होऊ नका काही जण म्हणले दहा पंधरा वर्ष फोनदा आता आम्हाला फोन येतोय काय कस चाललंय पाणी कसं आहे कुठलं पाणी शेतीच पाणी पिकाचं पाणी कसलं पाणी अरे तुम्हाला असं अक्षरशः काय काय आम्ही तुमच्याकरता केलं आणि तुम्ही आज सगळं विसरून जाताय हे बरोबर नाही आणि त्याच्यामुळं आम्ही मी मगाशी सांगितलं की आज नरेंद्र मोदींना तिसऱ्यांदा देशाचं पंतप्रधान करण्याच्याकरता आम्ही सगळ्यांनी महायुती केलेली आहे